सर्वप्रथम त्या विघ्नहर्त्या गणरायाला वंदन करून स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांना सर्वप्रथम त्रिवार मानाचा मुजरा करून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. त्याचप्रमाणे आजचा हा कार्यक्रम नवरात्री उत्सव, या उत्सवानिमित्त आजचा हा कार्यक्रम शक्तितुऱ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आयोजक आहेत जय महाराष्ट्र मित्र मंडळ गुरववाडी. तर यांना सर्वप्रथम माझा शाहिरी मानाचा मुजरा करते की त्यांनी मला माझी इथे कला सादर करण्याची संधी दिलेली आहे, त्याबद्दल आयोजकांचं मनापासून आभार मानते. तसेच सगळ्यांना पुन्हा एकदा नवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि मला आज संगीताला साथ देणार आहेत ते म्हणजे कीबोर्डला साथ देणार आहेत आमचे स्वप्नीलदादा जाधव, बँजोला साथ देणार आहेत प्रणीतदादा मोहिते उर्फ दोदो, ऑक्टोपॅडला साथ देणार आहेत सुजितदादा सुरुळे, ढोलकीला साथ देणार आहेत आशिषदादा पेडांकर. त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य, माझे वडील कवी सहशाहीर विवेकी शेलार, तसेच ढोलकीला आशिषदादांसोबत त्यांना अजून एक साथ देणार आहे तो म्हणजे माझा भाऊ माझा भाऊ वीरेन शेलार, माझी शाखा जय भवानी नाच मंडळ चिंचोली शेलारवाडी. आणि त्याचप्रमाणे आम्हाला कार्यक्रमाच्या ठिकाणी वेळोवेळी सुखरूप पोहोचवणारे संतोषदादा मोरे, युट्यूबर ऋतिकदादा देवरुखकर, तर यांना सर्वप्रथम माझा शाहिरी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे माझा हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवत आहेत ते म्हणजे साऊंडवाले दादा आहेत, तर त्यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा. आणि माझा हा कार्यक्रम बघण्यासाठी इथे असलेल्या सर्व तमाम रसिकजनांना माझा शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे.